जय राष्ट्रवादी.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे प्रचंड मताधिक्याने विजयी झाले. विजयाचं श्रेय कोणाला?
नाही, विजयाचं श्रेय जे आहे हे शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या स- मतदारसंघातल्या जनतेला आहे. त्यानंतर महाविकास आघाडीचे जे काही कार्यकर्ते असतील, त्यामध्ये राष्ट्रवादीचे कार्यकर कार्यकर्ते असतील, उद्धव साहेबांचे शिवसेनेचे कार्यकर्ते असतील, काँग्रेस आय पक्षाचे कार्यकर्ते असतील, आम आदमी पक्षाचे कार्यकर्ते असतील आणि सर्व दलित चळवळीचे जे कार्यकर्ते जे आहेत यांनी एक दिलाने प्रचार केला. त्यामुळे अमोल कोल्हे साहेब साधारणतः पावणे दोन लाखाच्या मतदा मतदान या ठिकाणी विजय झालेले आहेत आणि याचं श्रेय म्हणजे कार्यकर्ते आणि जनतेला आहे पूर्ण.
तर विजयानंतर विधानसभेसाठी इच्छुकांची संख्या मोठ्या प्रमाणात दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे.
नाही, त्याचं कारण असं आहे, तुम्ही पाहिलं असेल की जे महाविकास आघाडीला जे महाराष्ट्रामध्ये यश मिळालंय याचं खरं कारण म्हणजे मोदी सरकारचे शेतकरी विरोधी धोरणं. त्यानंतर सुरुवातीला उद्धव साहेबांचा शिवसेना पक्ष फोडला, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडला. त्यामुळं उद्धव साहेबांबद्दल आणि पवार साहेबांबद्दल एक सहानुभूतीचं वातावरण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी तयार झालं होतं आणि त्यामुळं एक सर्वसामान्यातले सर्वसामान्य कार्यकर्ते लोकसभेला विजयी झाले. त्यामध्ये आपले दिंडोरीचे भास्कर भगरे सर असतील, पारनेरचे शेजारचे आपले दक्षिण अहमदनगर लोकसभा मतदारसंघाचे निलेश लंके असतील, अमर काळे असतील, बजरंगदादा सोनवणे असतील, हे सर्व सर्वसामान्य कार्यकर्ते आज लोकसभेमध्ये निवडून गेले. आणि आता विधानसभा तीन महिन्यावरती येऊन ठेपली आहे आणि आता सगळ्यांना काय वाटतंय की जी लाट आहे त्या लाटेमध्ये आपली नौका पार होऊ शकते, त्यामुळे सध्या इच्छुकांची संख्या वाढलेली आहे.
आता शिवसेनेकडे पण इच्छुकांची संख्या आहे, काँग्रेसकडे एकच नाव पुढे येत आहे, तुमच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाकडे सुद्धा तीन चार नावं पुढे येत आहेत.
नाही, काय माहिती का, हा जो इच्छुक असणं चूक नाही, परंतु जागा कोणत्या पक्षाला सुटणार हा सर्वच निर्णय उद्धव साहेब आणि पवार साहेब घेतील. कार्यकर्त्यांनी जो उमेदवार ते दोघं देतील त्या उमेदवारचा उमेदवाराचा प्रचार आपण करायचा, मग तो शिवसेनेचा असू द्या, काँग्रेसचा असू द्या किंवा राष्ट्रवादीचा असू द्या. जे दोन ज्या दोघांना आपण दैवत मानतो ते दोघं जे ठरवतील त्याप्रमाणे आपण चाललं पाहिजे.
राष्ट्रवादी काँग्रेसकडनं पण इच्छुक मंडळी आहेत, जे तुषार थोरात आहेत, मोहित डमाले आहेत, शिवसेनेकडे संभाजी तांबे, माऊली खंडागळे, माजी आमदार बाळासाहेब दांगट, शरद चौधरी अशी नावे पुढे येत आहेत. काँग्रेसकडनं सत्यशील शेरकरांचं नाव पुढे येत आहे. मग एवढ्यांची जर इच्छा असेल तर एक नाव कसं सिलेक्ट होणार आणि तुमची महाविकास आघाडी राहणार का?
नाही, सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा महाराष्ट्र लेवलला जो पवार साहेबांनी आणि उद्धव साहेबांनी जो निर्णय घेतला की महाविकास आघाडी म्हणून आपल्याला पुढे जायचंय, तर आपण कार्यकर्त्यांनी जसं लोकसभेला आपण काम केलेलं आहे, जो लोकसभेला जो उमेदवार दिला त्याचं आपण सर्वांनी जीव ओतून आपण का काम केलेलं आहे सर्वांनी. आता विधानसभेला जर आपला उमेदवार महाविकास आघाडीचा जर विजय करायचा असेल तर आपण सर्वांनी एक दिलाने आपण यापुढे काम केलं पाहिजे. कोणीही सवता निर्माण करू नये. पवार साहेब आणि उद्धव साहेब जो निर्णय घेतील, जो उमेदवार देतील त्या उमेदवाराचं आपण प्रत्येकाने जीव ओतून काम केलं पाहिजे.
तर पवार साहेब मागे काही महिन्यांपूर्वी जुन्नर तालुक्यामध्ये आले होते. ते असं म्हणाले होते की जुन्नरची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेसची आहे आणि ती राष्ट्रवादी काँग्रेसकडेच राहणार.
पाठीमागे कार्यक्रमात निमित्त आले होते आणि त्यांनी ते त्या ठिकाणी म्हणणं मांडलं होतं, परंतु आज महाविकास आघाडी आहे. एक महाविकास आघाडी म्हणून पुढे जायचं म्हटल्यानंतर थोडं आज पवार साहेबांनी थोडी मायनस दहा जागा लढवल्या, एक कमी बाजू घेतली. एक उद्धव साहेबांच्या शिवसेनेने एकवीस जागा लढवल्या, काँग्रेसने सतरा जागा लढवल्या, पवार साहेबांनी दहा जागा लढवल्या आणि त्यातले आठ उमेदवार निवडून आणले, म्हणजे स्ट्राईक रेट जास्त आहे. पवार साहेबांचा भर जो आहे कमीत कमी जागा लढून जास्तीत जास्त आपले उमेदवार कसे निवडून देतील यावरती पवार साहेबांचा भर आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये ही जागा शिवसेनेला सुटू द्या, काँग्रेसला सुटू द्या किंवा राष्ट्रवादीला सुटू द्या, सर्वांनी जीव ओतून आपण काम केलं पाहिजे.
अमोल कोल्हे यांना आंबेगाव तालुक्यातून सुद्धा मताधिक्य मिळालं. त्यांचा काल मंचरला सत्कार झाला. सत्कारानंतर जे काही महानाट्य घडलं ते आपण सगळ्यांनी पाहिलं. काय कार्यकर्त्यांनी करायला हवं किंवा खासदार साहेबांकडे काय चुकतंय का?
नाही, सर्वात महत्त्वाचं म्हणजे काल जो विषय झाला गैरसमजुतीने झाला, कारण ज्यावेळेस कोल्हे साहेब भाषण करायला म्हणजे चालू होतं त्यांचं भाषण, त्यावेळेस नेमकी अनाज चालू झालं आणि त्या ठिकाणी भाषणाला पॉज द्यावा लागला आणि त्यातून काही गैरसमज निर्माण झाला. जे त्यांना मुद्दे पुढे रेटायचे होते, सांगायचे होते ते सांगू शकले नाही. आणि अमोल कोल्हे साहेबांची देखील भूमिका अशी आहे, पवार साहेब, उद्धव साहेब या लोकसभा मतदारसंघामध्ये जे जे सहा विधानसभा मतदारसंघ येतात, पवार साहेब आणि उद्धव साहेब जो निर्णय घेतला सहा विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांचा प्रचार अमोल कोल्हे साहेब आणि आम्ही सर्वजण मिळून करू आणि महाविकास आघाडीचे साहीचे साही आमदार या विधानसभेला निवडून येतील असा अमोल कोल्हे साहेबांचे कार्यकर्ते म्हणून, पवार साहेबांचे कार्यकर्ते म्हणून आपण या ठिकाणी मी आपल्या सर्वांना सांगू शकतो इच्छितो.
तर तुमच्या दृष्टीनं आंबेगाव तालुक्यामध्ये मंचरच्या कोल्हे साहेबांच्या वक्तव्यावर शिवसैनिकांचा गैरसमज झाला असं तुमचं म्हणणं आहे. मग गैरसमज झालेल्या शिवसैनिकांना तुमची काय विनंती?
नाही, त्यांना एकच विनंती आहे, जागा कोणाला सुटणार, कोण उमेदवार असणार हा विषय सर्वस्वी विषय आपण उद्धव साहेब आणि पवार साहेबांवरती सोडून द्या. तो जे उमेदवार देतील, ज्या पक्षाला जी जागा मिळेल त्यावरती आपण ठाम राहून आणि आपल्याला महाविकास आघाडीचे आपले साईचे साई आमदार कसे निवडून येतील या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत.
तर जुन्नरचा आमदार कुठल्या पक्षाचा होईल?
महाविकास आघाडीचा होणार.
अतुल शेठ बेनके यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी आणला, विकास मोठ्या प्रमाणात होतोय, आपण पाहतोय.
कसं आहे माहिती का, जी आता जे वारं जे आहे हे वारं पवार साहेब आणि उद्धव साहेबांबरोबर आहे. तर अतुल शेठबरोबर आम्ही किती अनेक वर्ष, वीस बावीस वर्ष मी स्वतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात त्या ठिकाणी काम केलं. अतुल शेठनी भूमिका घेतली, परंतु आम्ही पवार साहेबांच्या विचारांना मानणारे, वल्लभ शेठच्या विचारांना मानणारे माणसं आहोत आम्ही. आम्ही पवार साहेब जोपर्यंत हयात आहेत तोपर्यंत पवार साहेबांचा विचार काही सोडू शकत नाही. आणि त्यामुळं येणारा जो आमदार असेल हा पवार साहेबांच्या विचाराचा आणि उद्धव साहेबांच्या विचारांचा या तालुक्यामध्ये आमदार होईल असा विश्वास मला या ठिकाणी आहे.
अतुल बेनके यांनी जी भूमिका घेतली चूक बरोबर त्यांचं त्यांना माहिती, परंतु जो विकास निधी आणला तालुक्याचा विकास पण झाला. का विकास नको आपल्याला?
नाही, विकास विकास म्हणतो आपण, पण विकास करत असताना ज्या बापाने आपल्याला सांभाळलंय त्या बापाशी गद्दारी करून जर एखादा मुलगा जर त्या ठिकाणी चांगली प्रगती करत असेल ते कदापि कोणाला मान्य होत नाही. जनता ती माफ माफ करत नाही. ते लोकसभेला दिसलं ना. आता अमोल कोल्हे साहेबांना तालुक्यामधून एक लाख आठ हजार मतं पडतात. तुमची सर्व सत्ता असताना, महाविकास असताना, तुमचे महायुतीचे जे भावी आमदार आहेत, माजी आमदार आहेत, विद्यमान आमदार, एवढी फळी मोठी असताना तुम्ही छप्पन हजार मतं पडतात. म्हणजे लोक विचार काय करतात याचा कमीत कमी आपण विचार केला पाहिजे. जनतेच्या मनात नेमकं चाललंय काय आणि आपलं चाललंय काय, आपण काय जनतेच्या मनामध्ये जे आहे तेच आपण केलं पाहिजे. आज तुम्ही विकास विकास केला, राहिले विधानसभेला तीन महिने, तीन महिन्यामध्ये विकास किती करणार आहात तुम्ही? तुम्ही खऱ्या अर्थानं ज्या बापाने आपलं सांभाळलंय त्या बापाची साथ आपण द्यायला त्या ठिकाणी पाहिजे. असं एक कार्यकर्ता म्हणून वाटतं. मी काय मोठा विद्वान नाही, पण एक कार्यकर्ता म्हणून इतकं वर्ष मी काम केलं, वीस बावीस वर्ष राष्ट्रवादीचे बूथ लावण्यापासून मतदान केंद्रावर मतदान आणण्यापर्यंत आम्ही या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि एक तळमळीने बोलतोय की आपण त्या ठिकाणी खरोखर त्या ठिकाणी निर्णय चुकलेला आहे आणि अजूनही वेळ गेली नाही. मला माझी विनंती आहे, अजूनही वेळ गेलेली नाहीये, काही होऊ शकतं.
तुम्ही म्हणता अजूनही वेळ गेली नाही, काही होऊ शकतं. पारनेरचे आमदार निलेश लंके यांनी आमदारकीचा राजीनामा दिला, पवार साहेबांसोबत गेले, खासदार झाले. विद्यमान आमदार अतुल बेनके झालं गेलं गंगेला मिळालं, किंवा आंबेगावचे आमदार दिलीप वळसे पाटील, झालं गेलं गंगेला मिळालं, साहेब आम्हाला तुमच्या सोबत घ्या, पवार साहेब त्यांना परत सोबत घेतील?
नाही, हा सर्वस्वी निर्णय पवार साहेबांचा असेल. पवार साहेब या देशाचं उत्तुंग नेतृत्व आहे, त्यांना चांगलं वाईट सगळं माहिती आहे, त्यामुळं त्यांना सांगण्याची आवश्यकता नाही. जो योग्य निर्णय असेल ते घेतील.
तुम्ही मगाशी म्हणाले बेनकेंनी पुन्हा मागे फिरावं.
तर ही माझी वैयक्तिक भूमिका मांडली मी की ज्यावेळेस ज्या व्यक्तीबरोबर मी समजा वीस बावीस वर्ष बेनके परिवाराबरोबर आम्ही काम केलेलं आहे, आम्हाला वाटतं का पवार साहेबांबरोबर आपण त्या ठिकाणी राहिलो. तुम्ही पाहिलं असेल अजितदादा शपथविधी त्या ठिकाणी चालू होता आणि तुम्हीच माझी त्या ठिकाणी बाईट घेतली होती आणि त्यावेळेस मी म्हटलं होतं की अतुल शेटणी हे नको, म्हणजे नाही करायला पाहिजे. त्या गोष्टीला आता जवळ सव्वा वर्ष झालं. नाही, अजूनही वाटतं ज्या व्यक्तीबरोबर आपण काम केलेलं आहे त्या व्यक्तीबद्दल एक मनामध्ये कुठेतरी जागा असते आणि ती व्यक्ती आपल्या बरोबर असावी असं वाटतं. आणि त्या व्यक्तीचं फ्युचर कुठं आहे एक कार्यकर्ता म्हणून वाटतं, एक सर्वसामान्य नागरिक म्हणून वाटतं की ज्या व्यक्तीवर आपण काम केलेलं आहे त्या व्यक्तीचा फायदा कुठं आहे किंवा त्या व्यक्तीला भविष्यामध्ये काय होऊ शकतं हे एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून वाटतं.
महायुतीचे उमेदवार बहुधा अतुल बेनके असू शकतात, महाविकास आघाडीचे जे कोण उमेदवार असतील ते असतील, परंतु अतुल बेनके यांच्या विरोधामध्ये कुठला उमेदवार टप जाईल? माऊली खंडागळे, सत्यशील शेरकर, बाळासाहेब दांगट, इतर कोणी?
महाविकास आघाडीचा जो कोणी उमेदवार असेल, कोणी असू द्या, कोणी उमेदवार असू द्या, तो विजयी होणार आपल्या जुन्नर विधानसभा मतदारसंघामध्ये.
काय त्याची कारण?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, आपला तालुका जो आहे पवार साहेबांना मानणारा तालुका आहे. त्यानंतर बाळासाहेब ठाकरेंचे जे विचार आहेत ते विचार मानणारा पक्ष आहे. त्यामुळे दोघांच्या भोवती हे संपूर्ण जुन्नर तालुक्याचं राजकारण फिरतंय. त्यामुळे उद्या दगडाला जरी उभं केलं उद्धव साहेबांनी, पवार साहेबांनी, तो निवडून येणार.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.